नमस्कार, रेश्मा किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त असे चिकन लॉलीपॉप पाहणार आहोत. इथे मी चिकन बाहेरून असे जे करून मिळतं ते विकतचं आणलेलं आहे. तिथे आपण चिकन कट करून जे पीसेस जे लॉलीपॉपला लागतात ते आपण चिकनच्या शॉपमधून घेऊन आलेले, तिथे कट करून व्यवस्थित मिळतात. इथे मी चांगले चार ते पाच वेळा पाण्यातून धुवून घेतलेले आहेत. हे पहा. आणि आता घरच्या साहित्यामध्ये आपण झटपट लॉलीपॉप कसे बनवून खायचे चिकनचे ते पाहणार आहोत. बाहेरचे आणून देण्यापेक्षा आपण असे घरी मुलांना करून देऊ शकतो. आता इथे मी अर्धा किलो चिकनचे पीसेस घेतलेले, छानसे कट करून दिले. एका भांड्यामध्ये आपण घ्यायचे. हे पहा. आता इथे मीठ घ्यायचं आपल्याला चवीनुसार. आलं लसूण पेस्ट घेतले एक चमचा भरून, धने पावडर एक चमचा, गरम मसाला, हळद घेतली पाव चमचा आणि इथे काश्मीरी मिरची पावडर मी दीड चमचा वापरलेला आहे. इथे इथे आपल्याला एक अंड घ्यायचे फोडून. आता लिंबाचा रस घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी अर्धा लिंबाचा रस घेणार आहे. लिंबाला रस जर कमी असेल तर तुम्ही एक लिंबाचा रस इथे वापरू शकता. त्याने काय होतं, लिंबाने आतमध्ये छान असं मसाला आपण कोटिंग करतो ना, आणि ज्या वेळेला आपण मॅरिनेशनसाठी ठेवून देतो तर छान असे टेस्ट आणि चव आतमध्ये ज्युसी असे तयार होतात लिंबाने. मस्त आपला मसाल्याला चिकनला आपण हे लावून घ्यायचे. हे पहा, आपण छान असे मसाले कोटिंग करून घेतलेले. आता हे किती सुंदर दिसत आहेत. तुम्हाला जर याच्यावरती कलर हवा असेल तर तुम्ही थोडासा फूड कलर वापरू शक वापरू शकता, जेणेकरून त्यांना छान कलर येईल. आता इथे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. इथे मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. आपण थोडा थोडा घ्यायचा आणि पहिला आपण याला छान असं कोटिंग करून घ्यायचं कॉर्नफ्लॉवरने.
हे पहा, आपण छान असं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलं आहे. मी चार चमचे वापरलं होतं, तेवढं सगळं कॉर्नफ्लॉवर मी हळूहळू मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दिसायला पण किती सुंदर दिसत आहेत बघा. आपल्याला याच्यामध्ये कलरची काही गरज नाही वाटत आहे. तर आपण काय करतात, हे झाकून साधारण अर्धा तास तरी साईडला ठेवून द्यायचं, जेणेकरून छान आतमध्ये मस्त अशी टेस्ट उतरते. आता आपण झाकून अर्धा तास ठेवून देऊया. इथे आता अर्धा तास झालेले आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा किती दिसायला पण मस्त दिसतंय. आता आपल्याला एक एक ना ह्या पद्धतीने घ्यायचं आहे. आता मध्ये तेल इथं मी गरम करून घेतलंय. तेलामध्ये सोडताना कसं सोडायचं आहे, डायरेक्ट सोडायचं नाही, तर ते असं जर डायरेक्ट सोडलं ना ते आपण जी स्किन उलटी केली आहे ना तर ती पूर्ण सगळी एकत्र येऊन जाईल. जसे लॉलीपॉप दिसतात तसे हे दिसणार नाही. तर या पद्धतीने करून आपल्याला मग सोडायचे तेलावरती. दुसराही आपण त्याच पद्धतीने करणार आहोत. बघा दिसायलाही खूप छान दिसतात. आणि याच पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे. थोडा थोडा वेळ असं फिरवून घ्यायचे तेलावरती आणि मग आपल्याला ते तेलामध्ये सोडायचे. असे आपल्याला पलटी करून घ्यायचे. इथे आता छान असं आपण दोन्ही साईडने पूर्ण आपण हे गोल गोल राऊंड करून पूर्ण यांना शेकून घेतले आहे. आतपर्यंत छान असे शिजले पाहिजेत ते. आता हे काढून घ्यायचे आपल्याला. हे पहा दिसायला पण किती सुंदर दिसतंय. ते आपण काढून घेऊया. हे पण काढून घेतले. पुन्हा आपण दुसरेही तसेच सोडायचे. राऊंड करून पूर्ण साईडने करून घ्यायचं आणि मगच आपल्याला हे सोडून द्यायचे. या पद्धतीने.
पहा, आपले सगळे चिकन लॉलीपॉप तयार आहेत. नक्की एकदा करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारावर व्हिडिओ शेअर करा. नक्की एकदा या पद्धतीने आपल्या मुलांनाही घरच्या घरी करून द्या. किती दिसायलाही सुंदर दिसतात. मी कलरचा वापर नाही केलेला आहे. तुम्हाला असेल तुम्ही कलरचा वापर केला तरीही चालेल.